चौदा तारखेला कोल्हापूरमध्ये झालेल्या हिंसक घटनेचा निषेध दौंडमध्ये नोंदवण्यात आलाय. विशाळगडावर अतिक्रमण असल्यानं काही संघटनांनी निषेध नोंदवत असताना त्याला हिंसक वळण लागलं होतं आणि विशाळगडपासून चार किलोमीटर अंतरावर असलेल्या रजा मशीदची तोडफोड आणि मुस्लिम बांधवांना मारहाण करून दुकानांची लूटमार केली असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. तसेच तेथे काही समाजकंटकांनी दहशत माजवली आहे. याच्या निषेधार्थ मुस्लिम, ख्रिश्चन आणि बौद्ध बांधवांनी एकत्र येऊन दौंड पोलीस ठाण्यामध्ये निवेदन दिलंय. या घटनेचा निषेध देखील नोंदवला आहे.
या ठिकाणी सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने आणि दलित ख्रिश्चन असेल या ठिकाणी आपण दौंड पोलीस स्टेशनवर निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. या पाठीमागचा उद्देश असा आहे की विशालगडावर, कोल्हापूरमध्ये जी विशालगडावर जी अतिक्रमणाच्या नावाखाली जी कारवाई झाली, ही कारवाई कोणी केली, हे कोणाचं काम आहे? प्रशासनाचं काम आहे. परंतु त्या ठिकाणी प्रशासनाच्या नावाखाली तिथली जी काही हिंदुत्ववादी संघटना आहेत, ह्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय ह्या घोषणा देऊन त्या ठिकाणच्या कारवाई झाल्या. आणि एवढंच न करता त्या ठिकाणी जी असलेली मस्जिद आहे, ह्या मस्जिदीमध्ये घुसून ती जे कुराण आहे त्या कुराणाची पाय पायाने तोडवलं आणि तिथली मशिदीची तोडफोड केली. हे भारतीय घटनेच्या माध्यम म्हणजे भारतीय घटनेमध्ये बसत नाही आणि हे घटनेविरोधी काम आहे. त्या ठिकाणी जी शाहू महाराज कोण आहेत, म्हणजे राजे झालेले आहेत आता संभाजी राजे, मला वाटतं हे राजे नाहीत. राजे कोण होते? छत्रपती शाहू महाराज. अरे ज्यांनी अठरा पगड जातीला एकत्र करून बहुजन समाजाला एकत्र करून दलित मुस्लिम समाजाला एकत्र केलं, त्यांना समान न्याय द्यायला, असे शाहू महाराज कुठं आणि हे शाहू महाराज कुठं? तर या शाहू महाराजांचं हे काम नाही. वास्तविक पाहता बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये जे तरतूद आहे की कुठल्याही समाजावर अन्याय करणं हे गुन्हा आहे. मला सांगा, हे जर अतिक्रमण तोडण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये चालू आहे, आ या महाराष्ट्र आणि या देशामध्ये बुद्धांच्या लेण्या या देशामध्ये कित्येक आहेत, ह्या बुद्धांच्या लेण्यामध्ये सुद्धा अतिक्रमण झालेले आहेत. हे कोण करतंय? हे मंदिरं बांधलेले आहेत त्या ठिकाणी बुद्धांच्या लेण्यांमध्ये. मग मला सरकारला एक निवेदन करायचे, सरकारला विनंती करायची, हे महाराष्ट्र असेल किंवा देशाचे सरकार असेल, मोदी सरकार असेल किंवा फडणवीस सरकार असेल किंवा शिंदे सरकार असेल, ह्यांना विनंती करायची आहे की बुद्धांच्या लेण्यामध्ये जे अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण तुम्ही काढणार का? मग मुस्लिम जे अतिक्रमण म्हणजे मुस्लिमांचं जे अतिक्रमण म्हणता तुम्ही, ज्या ठिकाणी विशालगडावर जे अतिक्रमण मस्जिद बांधलेले आहे, तुम्ही जर ते तोडत असाल, पायदळी तोडत असाल तर विषय म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जे लेण्यांवर अतिक्रमण अतिक्रमण जे मंदिरं बांधून केलेले आहेत ते अतिक्रमण तुम्ही काढणार का, हा माझा सवाल आहे. आणि पुढच्या काळामध्ये जर हे सर्व अतिक्रमण काढत असाल तर ठीक आहे, अन्यथा भारत देशामध्ये हे मोर्चे आंदोलन केले जातील. या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. या पन्हाळगडामध्ये जे कृत्य झालं त्याचा मी जाहीर निषेध करतो. विशालगडामध्ये विशालगडामध्ये जे कृत्य झालं याचा मी जाहीर करतो. या ठिकाणी मी प्रशासनाला विनंती करतो की तिथले जे कोण जे हिंदुत्ववादी संघटनेचे जे कोण कार्यकर्ते आहेत त्याचे चेहरे, त्यांचे फोटो ह्यांचे तपासा, त्यांच्यावर सी सी कॅमेरा तपासा, त्यांच्यावर कायदेशीर काय कारवाई करा. आणि कारवाई जर होत नसेल, त्यांना जर अटक होत नसेल तर आमचे भाई साहेबांनी सांगितलंय की येणाऱ्या शुक्रवारी जर शुक्रवारपर्यंत जर कारवाई होत नसेल तर दौंड शहरामध्ये या शुक्रवारी आम्ही तमाम आंबेडकर विचार संघटना असेल, मुस्लिम संघटना असेल, ख्रिश्चन संघटना असेल, तमाम सर्वांच्या वतीने या ठिकाणी प्रचंड असा मोर्चा काढला जाईल. आणि मग प्रशासनाला नको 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 आम्ही करून सोडल याचं मी या ठिकाणी निवेदन करतोय. एवढंच मी था बोलतो आणि जय भीम, जय संविधान.
Pawan Salve, zoom on news, Daund.